Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीत नगर मनमाड राज्य मार्गावर भुसा भरलेला ट्रेलर पलटी, वाहनांच्या दुतर्फा रांगा, वाहतूक सुरळीत करताना पोलिसांची दमछाक. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील असलेल्या नगर मनमाड राज्य महामार्गावर राहुरीच्या जुन्या बस कोर्ट समोर दोन ट्रेलरमध्ये भुसा भरून चाललेले जुगाड अचानक रस्त्याच्या मध्ये पलटी झाल्याने नगर मनमाड राज्य महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. नगर मनमाड राज्य महामार्गावर वाहनांचे रांगा लागल्याने काही वाहनांनी राहुरी शहरातून ये जा झाल्याने मिळेल त्या ठिकाणाहून वाहन चालक मार्ग काढत होते. त्यामुळे नागरिकांची चांगलीच डोकेदुखी वाढली होती. यावेळी कुठलीही जीवितहानी झाली नसल्याने अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडला. राहुरी पोलिसांनी अपघात झालेल्या ठिकाणी येऊन वाहनांना मार्गस्थ केले. मात्र तब्बल तीन तास वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांची चांगलीच दमछाक झाल्याचे दिसून आले. वांबोरी येथील प्रसाद शुगर या कारखान्यातून तब्बल ट्रॅक्टरच्या ट्रेलरमध्ये ऊसाचा भुसा वाहून राहत्याकडे चाललेल्या ट्रेलरचे अचानकपणे चाक निघून तुटल्याने ट्रेलर जागीच पलटी झाला होता. सदर अपघात रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी पहाटेच्या दरम्यान घडला. वाहन वाहतूक करत असताना ट्रॅक्टरला रिटेक माल वाहतूक करत असताना ट्रॅक्टरला डबल ट्रेलर सर्रासपणे जोडत असल्याने या अपघातात वाढ झाली असल्याचे बोलले जात आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.